संत सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त येवला शहरातून भव्य अशी रथाची पालखी मिरवणूक काढण्यात आली. मोठ ओढतानाचा अप्रतिम देखावा यावेळी मिरवणुकीत सादर करण्यात आला. संत शिरोमणी सावता महाराज संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त येवल्यातील दत्तवाडी येथे अखंड त्रिदिनी हरिनाम सप्ताहाचे आयोजन देखील करण्यात आले होते. आज सोहळ्याची सांगता होऊन सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त शहरातील मुख्य रस्त्यावरून रथ मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या संख्येने समाजबांधव या मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळी शहरातील जुनी माळी गल्लीतील संत सावता महाराज यांच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी झाल्याचे देखील यावेळी दिसून आले. मोठ्या संख्येने महिलांनी फुगडी खेळत मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या.
दरवर्षीप्रमाणे आज संत सावतामाळी यांची मिरवणूक ही येवला शहरातून मोठ्या उत्साहात पार करण्यात आली व आ- जे स- स- आमचे आ- व आदरणीय आमचे आदरणीय भुजबळ साहेब यांनी पहिल्या दिवशी सप्ताहाच्या दिवशी भेट दिली व संत सावता माळी यांचा देखाव आज आम्ही स- मोठ मोठ नाडा हा सादर करण्यात आला. व जे आम्हाला संतांनी जी अ, अ, स- समाजाला जी अ, शे- शिकवण दिली शेती करण्याची, ती आज आम्ही येथे सादर केली व आज सर्व समाज बांधव मिरवणुकीला पूर्ण क्षमतेने अ, स- उपस्थित होते व आज अ, काल्याचं कीर्तन होईल व अ, स- महा- महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. याचा सर्व स- भाविकांनी लाभ घ्या घ्यावा ही विनंती.
आज संत सावता महाराजांच्या पुण्य संजीवन समाधीच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त येवल्यातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत हजारोच्या संख्येने भाविक व तसेच महिला देखील हजारोच्या संख्येने उपस्थित राहिल्या आणि मिरवणुकीचं मुख्य आकर्षण म्हणजे पालखी उचलण्याचा मान हा महिलांना दे- दे- देण्यात आला. त्याचप्रमाणे अ, मोठ नाडा, वीरदोरी ज्या या यंत्राच्या सहा स- सहाऱ्याने सावता महाराजांनी शेती केली, त्याचा मुख्य देखावा या ठिकाणी करण्यात आला. आणि यानंतर साडेतीन दिवसाचा स- सप्ताह देखील या ठिकाणी बसवण्यात आला होता. आणि आज काल्याचं कीर्तन होऊन त्या काल्याचं कीर्तनानंतर महाप्रसादाचं आयोजन देखील सावता उत्सव समितीने केलेलं आहे. त्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सर्व भाविकांनी याचा महाप्रसादाचा लाभ घ्यावा. आणि पहिल्या दिवशी माननीय नामदार आमदार श्री भुजबळ साहेब हे देखील पहिल्या दिवशी कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्व समाज बांधवांच्या वतीनं साहेबांचा देखील मनपूर्वक आभार आणि सर्वांनी या कार्यक्रमाचा अतिशय सुंदररित्या आयोजन, नियोजन आणि लाभ घेतला, त्याबद्दल सर्व समाज बांधवांचे मनापासून आभार.